कुठे त्याला येत नाही ना पोहता. तर गाईज सगळ्यात
Audio Jungle.
तर हे गाईज कसे सगळे बरे असेल ना? Dilkesh Dighe YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज दिवस चौथा घाटन देवी. काल घाटन स्टॉप होता, आता दिवस चौथा आहे आज आमचा घाटन स्टार्टिंग आहे. आता आम्ही चाललोय पुढे, बघू शकतो सगळे झोपलेच आहे इकडे. आम्ही चाललोय पुढे, पुढे जाऊन भेटतो. तर गाईज आता आमची निशाणी आलेली आहे आणि आम्ही पुढे येऊन बसलो. तर निशाणी आले, मला दाखवतो निशाणी जवळ जाऊन आता बघू शकता निशाणी. अरे गाडी पण मध्ये आली, बोल काय निशाणी. बघा निशाणी दाखव निशाणी. गाईज बघू शकता निशाणी आता आलेली आहे. आता आपण निशाणीसोबत चालत चाललोय पुढे जाऊन भेटतो. आपले पोरं पण पुढे आहेत सगळे, पोरांजवळ जाऊन तुम्हाला दाखवतो. बाय. तर गाईज आता मला निखिल भेटलेला आहे.
सायराम पहिले तर
हे सगळ्यात पुढे पुढे आले ते, मी मागे होतो, आता मला भेटलाय. बाकीचे पोरं मागे आहेत, तर आम्ही चाललोय पुढे, पुढे जाऊन भेटतो तुम्हाला. Bye bye.
Sairam.
तर गाईज आता आम्ही सकाळचा स्टॉप आलो, नाश्ता स्टॉप आहे आणि आता एक बिल्डिंग आहे, त्यावरती आम्ही आलो सगळं बसायला. तर मागे पण आहेत, ते बिल्डिंगमध्ये आलो सगळं बसायला. सकाळचा स्टॉप आहे नाश्त्याचा, मला बसून घेतो, आराम करतो, नंतर नाश्ता करायला जातोय सगळे. भेटू नाश्ता करतो. तर गाईज बघू शकता आमचे पोरं आहे कसे नाश्ता करतात, सगळे पोहे घ्यायला सकाळचा नाश्ता. काय तुझ्या खान खाणे का एवढे भूक नाही का तुला? चला आयटम्स बोलला बघा कसा बस झोपलाय. सगळे नाश्ता करायला लागले, नाश्ता करून भेटतो गाईज. तर गाईज आता आमचा नाश्ता वाश्ता करून सगळा झालेला आहे. आता आम्ही चाललोय पुढे, निशाणी मागे तर चाललोय पुढे. एक नदी आहे तिकडे आंघोळ करायला जाणार, मला दाखवीन नदीजवळ पोहोचल्यावरती. आता चाललोय आम्ही थोडं पुढे जाऊन बसतोय, आराम करतोय. नदीजवळ नदीजवळ गेला तुम्हाला भेटतोय.
साईराम पब्लिक
Bye bye. तर गाईज आता आम्ही जस्ट नदीवर पोहोचलोय आंघोळ करायला. बघू शकता इथं इथं त्या त्याला येत नाही पोहता, त्याला घेऊन यायला लागले पाण्यातून. आणि आपले इथे सगळे पोरं आहेत, त्याला पोहता कुठे आहेत, त्याला येत नाही ना पोहता. तर गाईज सगळे आता आंघोळ करायला लागले, आंघोळ करून गाईज भेटतो तुम्हाला जाताली. Bye bye. तर गाईज आता जस्ट आंघोळ बिंघोळ करून सगळं झालेलं आहे. आता चाललो स्टॉप वर, दुपारचा स्टॉप आहे. आंघोळ सगळं करून झालं, सगळं आंघोळ बिंघोळ सगळं आता मागे इथं चालत आम्ही चाललो थोडं पुढे, स्टॉप पोहोचलो तुम्हाला दाखवतो. तर गाईज आता आम्ही स्टॉप पोहोचलो दुपारच्या, दुपारच्या स्टॉप पोहोचला. तर जस्ट हे दोघं पुढे चालले आहेत. इथं बघा सगळं झोपलं. त्याला दुपारच्या स्टॉप पोहोचलो, पण नंतर दाखवतोय पाच दहा मिनिटात गाईज.
पाहू शकतात गाईज, इथं नेक काम करतोय आमचा लॉकर.
सायराम इथं सगळेच आहेत, बसलेलेच आहेत आणि आपला बॉडी बिल्डर पण आहे. लाईनीत एकदम सरळ.
तर गाईज दुपारी आलो स्टॉप वर, एवढी झोप आलती, जेवलो बिवलो ना झोपून गेलो डायरेक्ट. आता उठलो, आता निशाणी मागे, मी चाललो पुढे जाऊन पहिला बसतोय, पोरं गेला आता पुढे, निशाणी आलं मग भेटू. आता चाललो पुढे जाऊन बसतोय, आराम करतोय. Bye bye. तर गाईज आता आमची निशाणी आलेली आहे, आता आम्ही निशाणसोबत चाललोय. आम्ही सगळे थांबलो होतो पुढे, निशाणसोबत चाललोय. निशाणी आलेली आहे, बघतोय पुढे गाईज भेटतो. तर गाईज बघू शकता आज मला आज पण भेटला आपला बाबू शेठ पैशावाला.
ब्लॉग चालू आहे साईराम.
पटे पैसे जाम पैशाला का यो,
अरे पोट बुडला, पोट बुडला.
काही जाम पैशाला का यो, पैसे दाखवत नाही. ह्यो आज पण भेटला, काल पण भेटला होता, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितला असेल, आज पण भेटलाय. खाली निशाण सोबत फास्ट फास्ट पळता का, मागं थांबत नाही, आम्ही मागं असतो, ह्यो पहिला पहिला येतो, मग पुढे आल्यावर आम्हाला भेटतोय. चला गाईज भेटू पुढे. तर गाईज बघू शकता व्हिडिओ काढायला माणूस बघा कुठे चढलाय कटआउट वर. अहो तेवढी कटआउट त्यावरती व्हिडिओ काढायला चढला बघा, वरती बसले बघा, बघा कुठे बसला बघा तो माणूस, व्हिडिओ काढ कटआउट वर डायरेक्ट. तर सगळे भेल खायला बसलेत. आमचा स्टॉप भेल आता पाच पाच जणांचा ग्रुप बसले सगळं. हे बघ, हे सगळ्यात जास्त वेळ खातो बघ.
पांडू पांडू जास्त खातो.
हे बघ.
जेवतोय.
तर भेटू पुढे. तर गाईज आता आमची निशाणी आलेली आहे ना, आम्ही पुढे येऊन थांबलो होतो. आता आमचा आरती स्पॉट होता, आम्ही नाश्ता वाश्ता केला, भेलबेल खाली. आता आमची निशाणी आली, आता मी निशाणीसोबत चाललोय. तुम्ही बघू शकता निशाणी आली, एवढी पब्लिक आता. आता आम्ही पण सगळे चाललोय निशाणीसोबत. बघा सगळे मागे आहेत. चला गाईज निशाणीसोबत जाऊ, आता पुढे भेटू. गाईज आता जस्ट स्टॉप पोहोचलो, आता कपडे बिपडे चेंज केलेत, आता जेवायला चाललोय. जेवायला आता बघतोय तर बघा लाईन किती आहे. हो मोठी लाईन आहे, सगळी पब्लिक जेवायला बसले. तर जाऊन लाईनीत उभा राहतो, भेटतो तुम्हाला पुढे. तर गाईज आता जेवायला बसलोय, बघू शकता आताच घेऊन आलो. सगळे जेवायला बसलो. आता आम्ही पाच जण झालो. पहिला एक चौघ ना मी एक तर घेतलाय. ही मुंगची भाजी, डाळ भात, नल काय नल्ली आहे नाही, गोड वस्तू आहे ना, लोणचं आहे. भेटतो जेवण झाल्यावरती. आता जस्ट जेवून बिवून आलो, आता इथं आलो झोपासाठी. जेवून बिवून आलो तर ब्लॉग आता एंड करतोय. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.